नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील प्रेक्षकांचा लाडका अर्जुन म्हणजेच प्रसिद्ध मराठी अभिनेता अमित भानुशाली याने त्याच्या चाहत्यांसोबत त्याच्या आयुष्यातील एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अमितचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालं आहे. गणेश उत्सवानिमित्त अमितने नुकतीच त्याच्या कुटुंबासह एक मुलाखत दिली. यावेळी अभिनेत्याने नव्या घराची इच्छा पूर्ण झाल्याची सर्व चाहत्यांना सांगितलं आहे. गेल्या वर्षी बाप्पाला म्हणालो होतो नवीन घर होऊ दे आणि यंदा त्याच्या आगमनापूर्वीच आमचं नवीन घराचं स्वप्न पूर्ण झालं होतं, असं अमितने सांगितलं. अमितची पत्नी श्रद्धा यावर म्हणाली, खरं तर गेल्या वर्षी गणपतीच्या वेळी आम्हाला मुलाखतीत एक प्रश्न विचारला होता, तुम्हा दोघांची अशी कोणती इच्छा आहे जी बाप्पाने पूर्ण करावी, आणि तेव्हा आम्ही दोघांनी एक इच्छा आमच्या बाप्पाकडे बोलून दाखवली होती. यंदा बाप्पाचं आगमन होण्यापूर्वीच आमची ती इच्छा पूर्ण झाली होती, ते म्हणजे आमचं नवीन घर. आमच्या कुटुंबातील प्रत्येकाचं स्वप्न या नवीन घराच्या निमित्ताने पूर्ण झालं आहे. तसेच अमितचं हे नवीन घर छत्तीसव्या मजल्यावर असल्याचंही आता स्पष्ट झालं आहे. तर अभिनेता अमित भानुशाली म्हणजेच अर्जुन तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.